नाशिकच्या सातपूर भागात हनुमान मंदिर परिसरातील बियर बारविरोधात श्रीराम शक्तिपीठ संस्थानाने आंदोलनाचा इशारा दिला आहे.
आम्ही श्रीराम शक्तिपीठ संस्थान, साधू संत सर्व धार्मिक ज्या
त्र्यंबक रोडवरील नाईस संकुल परिसरात असलेल्या हनुमान मंदिराच्या शेजारी सुरू असलेल्या बियर बारमुळे धार्मिक भावना दुखावल्या जात असल्याचा आरोप संस्थानाने केला आहे.
अध्यात्मावर काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या आमच्यासोबत राहणार आहेत. नाही संकुल राहील आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन पण आम्ही करणार आहोत जर आजूबाजूचं वातावरण जर नाही बदललं.
शासन नियमानुसार मंदिरापासून पंचाहत्तर मीटरच्या आत मद्य विक्रीस बंदी असतानाही या नियमांचे उल्लंघन होत आहे.
या संदर्भात आपण राज्य उत्पादन शुल्कचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण काही बातचीत करणार आहोत का?
श्रीराम शक्तिपीठ संस्थान पाच वर्षांपासून या मंदिराचे व्यवस्थापन पाहत आहे.
हो,
धार्मिक विधी आणि वार्षिक उत्सवांच्या माध्यमातून मंदिर परिसराची पवित्रता कायम ठेवण्याचा संस्थेचा प्रयत्न आहे.
कायद्याच्या चौकटीमध्ये करू. आतापर्यंत जीही गोष्ट केलेली आहे कायद्याच्या चौकटीमध्ये केलेली आहे, कारण की आम्ही संविधान पण फॉलो करणारे साधू आहोत, कारण या देशाला संविधान आहे.
मात्र बियर बारमुळे भक्तांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. पत्रकार परिषदेत संत आणि संघटनांचा रोष व्यक्त झाला.
या संदर्भात आपण अ, जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांना आपण काय याचा पाठपुरावा काही सांगणार का?
राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराज, श्री नाथानंद सरस्वती महाराज, सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज आणि सुदर्शनानंद सरस्वती महाराज यांनी या विरोधाला तीव्र पाठिंबा दर्शवला आहे.
प्रत्यक्ष मी भेट घेणार आहे मुख्यमंत्री साहेबांची, कारण आणि हे सगळं प्रकरण मी सांगणार आहे, कारण मला असं वाटतं की जे कायद्यानं होतं तर ते आपल्या आपल्या हातानं होत नाही आणि केव्हा पण कायद्यानं केलेलं चांगलं असतं.
बजरंग दलाचे नाशिक जिल्हा संयोजक ॲडव्होकेट पंकज चव्हाण, सागर वैष्णव, राहुल पवार, रमेश वैश्य साहेब, अध्यक्ष नाईक संकुल, प्रदीप परदेशी, हिरामन ढगे आणि पाटील सर, मॅनेजर नाईस संकुल यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
परिषदेचा विषय होता की नाईक संकुलमध्ये हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि तिथलं पावित्र्यता राखावी, आजूबाजूला मांस मच्छी असू नये किंवा नशाची दुकानं असू नये, हे बंद व्हावे आणि याचं पावित्र्य राखावं म्हणून आजची पत्रकार परिषद झाली.
संस्थानाने इशारा दिला आहे की जर प्रशासनाने योग्य तो निर्णय घेतला नाही तर शांततेने आंदोलन छेडले जाईल.
ते उठाव.
स्थानिक नागरिक आणि भक्तगण प्रशासनाकडून त्वरित हस्तक्षेपाची अपेक्षा करीत आहे.
आम्ही श्रीराम शक्तिपीठ संस्थान, साधू संत सर्व धार्मिक ज्या
हनुमान मंदिर परिसरातील धार्मिक पवित्रतेचा हा प्रश्न आता सामाजिकदृष्ट्याही महत्त्वाचा बनला आहे.
अध्यात्मावर काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या आमच्यासोबत राहणार आहेत.
आता प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नाही संकुल राहील. आणि हनुमंतराय ही एक अद्भुत ऊर्जा देणारी, शक्ती देणारी, बलाची ही देवता आहे आणि ह्या देवतेला मला असं वाटतं सूर्यचंद्र नमस्कार करतात. तर आपण सगळ्यांनी या देवतेचं कसं पावित्र्य राहील आणि आजूबाजूलाच्या काही गोष्टी आहेत की ज्याला बाधित करणार आहेत, बदनाम करणाऱ्या आहेत, तर त्या गोष्टी सगळ्या बंद झाल्या पाहिजे आणि त्याच्यासाठीच त्याच कारणानं आजची पत्रकार परिषद घेतली गेली. तुम्हाला मला असं वाटतं खालचा आणि वरचा असा विषय नाहीये, खालचा आणि वरचा विषय नाहीये. तर मला असं वाटतं की देवाच्या ठिकाणी म्हणजे ज्या गोष्टी आहेत की तिथे आमच्यासारखे साधू असतील, तुमच्यासारखे भक्त असतील, त्यांना बाकीचा त्रास होता कामा नये, त्याचं पावित्र्य तर राहावी याच्यासाठी गुरुदेव सांगतायत. खालीवरी हा विषय नाहीये.
ते बार नंतर आलेला आहे. आणि अं, जसं आपण म्हणतो की अं, आता हे नाईस संकुल आहे, तर या संकुलाचे जे काही गाळे धारक आहेत त्यांना प्रत्येकाला काही जर प्रोजेक्ट टाकायचा असेल तर परवानगी घ्यावी लागते नाईस संकुलची. तर ती परमिशन त्यांना दिलेली नाही आहे, एन ओ सी म्हणतात त्याला. ती एन ओ सी नसल्यामुळे त्यांना राज्य उत्पादन शुल्कवाल्यांनी पण परमिशन दिली नाही आणि कलेक्टरांनी पण त्याच्यावर बॅन आणून त्याला सील पण केलं होतं. परंतु त्यांनी वरच्या लेवलला मंत्रालयामध्ये अपील वगैरे करून ती परमिशन उपलब्ध केली आणि ते पुन्हा सुरू झालं. तर हे ऑलरेडी मंदिर आमचं पहिलं होतं आणि नंतर मग तो बार झालेला आहे.
ओके.
अं, काय सांगणार तुम्ही?
नाही, आम्ही काय केलं होतं की ज्या पर्पजसाठी इथे गाडे वाटप केलेले आहे किंवा त्यांना ज्या ॲक्टिव्हिटीज चालू करायच्या होत्या त्या व्यतिरिक्त संस्थेची कोणतीही परवानगी न घेता वरून ह्या डायरेक्ट परवानगी आणून त्यांनी बेकायदेशीर व्यवसाय चालू केलेले आहे. दारू विक्री किंवा बार, हॉटेल्स, रेस्टॉरंट किंवा पब चालू आहे. तर याबाबत संस्थेलाही कळवलेलं नाही आणि आमच्या बॉयलासप्रमाणे प्रत्येक गोष्टीची परवानगी घेतली पाहिजे. तर ज्या उद्देशाच्या साठी आम्ही त्यांना वाटप केलेले जे गाड्या आहेत किंवा ती जागा आहे ते वापरत नाही. म्हणून मग आम्ही आता पुढची स्टेप आमची अशी आहे की ते जे काही वाटप केलेले ते रद्द करून संस्था ते गाडी ताब्यात कशी येतील त्याप्रमाणे आम्ही आता कायदेशीर कारवाई करणार आहे. त्याच्यावर
ही गाडी स्वतःच्या मालकीची आहे का भाड्याची आहे?
लीजचे असतात ते. नाईसने स्वतः प्रोजेक्ट बांधलेला आहे नाईस संकुल आणि त्यांना वाटप केलेलं आहे लीजने.
त्यांनी सुद्धा भाड्याने दिलेली आहे का मग?
त्यांनी स्वतः भाड्याने दिलेले आहे. आम्हाला अशी माहिती कळली आहे म्हणून त्यांनी या कोणत्याच परवानग्या नाईसमध्ये घेतल्या नाही ना. आम्हाला वरच्या वरती असं कळलं की यांनी भाड्याने दिलेल्या आहेत सगळ्या गोष्टी असं.
नाव काय सर आपलं?
माझं दिनेश पाटील.
सर, याच्यामध्ये काही आपल्याला राजकीय वरद हस्त वाटतोय कुणाचा असू शकतो?
नाही नाही कोणाचाच नाही, कारण संस्था आहे, संस्थेचे सभासद आहेत, गाळेधारक आहेत, संस्थेला बोर्ड ऑफ डायरेक्टर आहे आणि त्याप्रमाणे त्यांचे डिसिजनप्रमाणे आम्ही काम करतोय.
श्रीराम शक्तिपीठ संस्थानच्या माध्यमातून नाईस संकुल येथे असलेले जे काही हनुमान मंदिर आहे हे गेल्या दोन हजार वीस सालापासून त्याचं मॅनेजमेंट असेल, व्यवस्थापन असेल, दैनंदिन पूजा अर्चा असेल किंवा वार्षिक सण उत्सव असेल, ते सगळं साजरं करण्याची जबाबदारी ही नाईस संकुलनी श्रीराम शक्तिपीठ संस्थानवर दिलेली आहे आणि आजगात ती चालू आहे उत्तमरित्या पद्धतीने. परंतु काही का कालावधीपूर्वी कुठलाही परवानगी नसताना तिथे अचानक आपल्यालाही माहिती आहे की शासनाचा एक जी आर आहे का त्या जी आरप्रमाणे जर तिथे मांसमच्छी असेल किंवा बिअर बार असेल किंवा दारूचं दुकान असेल तिथे हनु मंदिराच्या आजूबाजूला ती परवानगी नाही आहे.
मांस विक्री असेल
परंतु ते सगळं डावलून त्यांनी कुठल्या पद्धतीने परमिशन न घेता राज्य उत्पन्न शुल्काच्याही डोळ्यामध्ये धूळ झोकून ते ह्या गोष्टींचे त्यांनी परवानगी वरच्या लेवलला आणून ते चालू केलेलं आहे. तर आमची एकच मागणी आहे की आपली ही धार्मिक भावना आपली हिंदूंची एक भावनिक साथ असते आणि तिथे कुठल्याही पद्धतीचं अशा पद्धतीचे मांसमच्छी असेल किंवा दारूचं दुकान असेल, बार असेल, हे कुठेही नको आहे. तर ह्या यामागे एक भावनिक दृष्टिकोन हा प्रत्येक लोकांचा आहे, कारण प्रत्येकाची भावना असते आणि आपले हिंदू धर्म हा भावनिक आहे. आणि त्याच अनुषंगाने आमची एकच इच्छा आहे की हनुमंतरायाच्या मंदिराच्या आसपास कुठेही पद या पद्धतीचा बार नको आणि तिथे एक प्रत्येकाची धार्मिक जोपास धार्मिक भावना जोपासली जावी आणि लवकरात लवकर ते बार कसं बंद होईल हाच आपला एक एकमेव आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही कुठलाही मार्ग असेल, आपल्या शासन शासन दरबारी असेल किंवा कलेक्टर दरबारी असेल, हे आम्ही करायला तयार आहे. कारण यामागे ज्याही वेळेस वर्धापन दिन झाला, सगळ्या आखाड्याचे साधू संत उपस्थित होते, तेराही आखाड्याचे साधू संत उपस्थित होते आणि आम्ही त्या आखाड्या परिषदेच्या माध्यमातून सुद्धा एक पत्रक काढून अ, राज्योत्पादन शुल्काला आम्ही देणार आहोत.
कायद्याच्या चौकटीमध्ये तेरा आकड्याच्या संदेश.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.